लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्लेन अपघातात दुःखद निधन. पुणे प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे आज सकाळी झालेल्या भीषण विमान अपघातात दुःखद निधन झाले, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार अजित पवार हे एका अधिकृत दौऱ्यावर जात असताना त्यांच्या विमानाला तांत्रिक बिघाड झाल्याने आपत्कालीन लँडिंगचा प्रयत्न करण्यात आला. मात्र हा प्रयत्न अपयशी ठरून विमानाचा अपघात झाला. या अपघातात विमानातील इतर काही प्रवाशांचाही मृत्यू झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच बचाव पथकाने तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. राज्यभरात या घटनेमुळे शोककळा पसरली असून राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातून शोकसंवेदना व्यक्त करण्यात येत आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असून त्यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीची सर्व स्तरातून आठवण केली जात आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी कार डेकोर्स. कार सीट कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.